आंबेगावच्या साकोरे गावचे बिनविरोध निवडून आलेले आदर्श सरपंच म्हणजे अशोकराव मोढवे. ग्रामपंचायतीत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा, कोट्यावधींच्या पाणीपुरवठा योजना, पूल, रस्ते, स्मशानभूमी सुधारणा, शाळा विकास अशा असंख्य कामांनी त्यांनी साकोरे गावचा चेहरामोहरा बदललाय. शंभर टक्के हगणदारी मुक्त व तंटामुक्त गावचे मानकरी, प्रगतशील शेतकरी आणि आदर्श गोपालक म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. विकास, समाजसेवा, ग्रामएकतेसाठी अखंड झटणारे साकोरे गावचे लोकनेते अशोकराव मोढवे यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, अशोक बाजीराव मोढवे, विद्यमान सरपंच, छत्रपती शिवाजी महाराज ग्राम सचिवालय साकोरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी खासदार असतील किंवा आमदार असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी गावासाठी कमीत कमी या दहा वर्षामध्ये पाच ते सहा कोटी रुपयाचा निधी मिळवला आणि निधी मिळवल्यानंतर त्यामधून गावची अनेक चांगली कामं केली. त्यामध्ये केंद्र शासनामार्फत हर घर नल हर घर स्वच्छ पाणी या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून आरोचं पाणी देण्यासा देण्यासाठी या ठिकाणी एक यश आलं आणि आजही गावामध्ये शंभर टक्के या ठिकाणी पाणी पुरवठ्याची चांगली अशी योजना आहे. त्यामधून प्रत्येक घराला या ठिकाणी चांगलं असं स्वच्छ पाणी मिळतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी रस्त्याच्यासुद्धा गावासाठी चांगल्या सुविधा आहेत. गावामध्ये स्मशानभूमीची एक हे होती, कमतरता होती, तीसुद्धा या लोकनेत्यांच्या मार्फत तीसुद्धा या ठिकाणी सोडवण्यात यश आलं. आजही आर सी सी स्वरूपाची या ठिकाणी चांगल्या स्वरूपाची गावामध्ये स्मशानभूमी आहे आणि त्या स्मशानभूमीच्याद्वारे गोरगरिबांच्या अनेक सोयी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातात. पूर्वी गावात यायचं म्हटलं तर एकदम साधे रस्ते, येण्याजाण्यासाठी त्या ठिकाणी कुठला नीट मार्ग नव्हता. परंतु राजकारणात आल्यानंतर या ठिकाणी चास्ते साकोरे असन त्या ठिकाणी चांगलं असं या ठिकाणी दीड कोटी रुपयाचा निधी मिळाला. निधी मिळाल्यानंतर त्या ठिकाणीसुद्धा डांबरीकरण स्वरूपाचा चांगला असा रस्ता झाला. केंद्र शासनामार्फत साकोरे ते वडगाव काशिंबेग या ठिकाणी एक साडेसात कोटी रुपयाचा ब्रिज करण्यात यश मिळालं आणि ब्रिज क ब्रिज झाल्यानंतर त्याच ठिकाणीसुद्धा दोन्ही बाजूनी म्हणजे साकोऱ्याला जर जायचं म्हटलं तर मंचर कळंब मार्गे या ठिकाणी साकोऱ्याला जायला लागायचं किंवा मंचर घोडेगाव मार्गे साकोऱ्याला यायला लागायचं. परंतु त्या ठिकाणी ब्रिजची व्यवस्था झाल्यानंतर चांगल्या स्वरूपाचा रस्ता निर्माण झाला आणि रात्री अपरात्री लोकांना कुठला दवाखाना वगैरे किंवा कुठं बाहेर जायचं असेल तर या ब्रिजमुळं चांगला असा या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न सुटलेला आहे. आणि त्या ठिकाणी लोकांना आता कधी बी रात्री अपरात्री काही रस्त्यासंदर्भात अडचण येणार नाही या दृष्टीने या ठिकाणी रस्त्याचं दळणवळणसुद्धा चांगलं झालं आहे. ग्रामीण रुग्णालय उपलब्ध झाल्यानंतर त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची शिबिरी घे शिबिरं घेतली आणि शिबिरं घेतल्यानंतर महिलांचे जे काय आजार असतील किंवा किशोर वयीन ज्या काय मुली असतील त्यांना वेळोवेळी या ठिकाणी ग्रामपंचायतचा चौदा वित्त आयोग असन, पंधरा वित्त आयोग असन यामार्फत या ठिकाणी पैसे उपलब्ध करून दिले. आणि महिलांच्या ज्या काय आरोग्याच्या समस्या आहेत, जे वयस्कर पुरुष आहेत त्यांच्या ज्या काय आरोग्याच्या समस्या आहेत ते या ठिकाणी ग्रामपंचायतमार्फत शंभर टक्के या ठिकाणी सोडवण्याचं काम केलं. आणि आजही या ठिकाणी एखाद्या खाजगी दवाखान्यामध्ये या ठिकाणी उपचार मिळणार नाहीत, परंतु त्याच्यापेक्षा गावातील ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर खऱ्या अर्थानं चांगल्या अशा सुविधा उपलब्ध करून देतात आणि त्या सुविधेमुळे सर्वसामान्य माणसाला त्याचा चांगला असा उपयोग होतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान, एक हिंदूंचा अभिमान या दृष्टीनं पुणे जिल्ह्यामध्ये साकोरे ग्रामपंचायतवर अश्वरूढ शिवाजी महाराजांचा या ठिकाणी पुतळा आपण या ठिकाणी उभा केलेला आहे. भविष्यामध्ये गावामध्ये काम करत असताना गावात ज्या काय दुसऱ्या गावामध्ये ज्या काय सुवि सुखसुविधा आहेत आणि त्या सुखसुविधा आपल्या गावामध्ये नाहीत, त्यासुद्धा सुखसुविधा या ठिकाणी आपण या ठिकाणी लोकांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि शहरामध्ये जे सुखसुविधा आहेत ती ग्रामीण भागातील खेड्यातील गावातसुद्धा मिळाली पाहिजे या दृष्टीनं आपला प्रयत्न राहणार आहे आणि ती सुविधा आपण शंभर टक्के या ठिकाणी गावाला उपलब्ध करून देणार आहोत.